नमस्कार, आज आपण पुणे येथे मोशी येथे ऑल भारतातील सर्वात मोठे किसान प्रदर्शन भरलेले आहे. हे प्रदर्शन शेतकरी, व्यावसायिक व विद्यार्थी यांच्यासाठी फायद्याचे आहे. याच्यामध्ये सर्व वेगवेगळ्या अनेक बाहेरच्या देशातील कंपन्या वेगवेगळे शेती साहित्य, ड्रिप सिंचन, मोटार, पाईपलाईन, वेगवेगळे साहित्य, भारतातील वेगवेगळ्या राज्यातील हातमाग उद्योगात व्यवसाय तयार केलेले वेगवेगळे प्रोडक्ट आणि वेगवेगळ्या कंपन्याचे सर्व प्रोडक्ट इथं तुम्हाला पाहायला भेटतील. तर कृषी प्रदर्शनला एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. पाहू शकता, सकाळी सकाळ सकाळचे लोक, शेतकरी वेगवेगळ्या जिल्ह्यातून गाड्या करून यायला लागलेत. व्यापारी, व्यावसायिक या कृषी प्रदर्शनला, किसानच्या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी
3 वेळा 0.
पाहू शकता, विदाऊट लायसन्स छर्याच्या पिस्टल गनसाठी
9 7 12 7 12 7 12 या नंबरवर आपण आजच कॉल करा आणि सरकार मान्य गन खरेदी करा.
इथं प्रदर्शन चालू आहे.
अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटवरही भेट देऊ शकता, www.safaldeal.com.
मालकांचा नंबर आहे.
आणि यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करू शकता. सफल गन हाऊस या नावाने पेज आहे, त्यावर जाऊन ते सर्च करून आपण अधिक माहिती घेऊ शकता.
मालक, कुठे दुकान आहे तुमचं? किती हजारापासून किती हजारापर्यंत गन आहे?
3.5 पासून.
3.5 पासून पुढे.
थोडंसं लेट आहे ना, कारण काय होतं, अजून चालू नाही केलं, उरकायचं आहे मला.
हां हां पाहू शकता, मालकाचं नाव, पत्ता, फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावर. तिकीट काढायचं आहे. पाहू शकता, इथं स्पोर्टच्या ॲक्सेसरीज आहेत त्या जिम, ज्यांना जिमखाना ओपन करायचा आहे, जिम, ज्यांच्यासाठी आधुनिक ॲक्सेसरीज ओपन आहे इथं आहेत. पाहू शकता, तुम्ही याच्यावर येऊन प्रॅक्टिस करू शकता जिमची. हा संपूर्ण स्पोर्ट विभाग आहे. इथे जिमचे साहित्य वेगवेगळ्या प्रकारचे आहे. हे जाग्यावर रनिंग करण्याचे, जॉगिंग करण्याचे हे व्हायब्रेटिंग मशीन आहे. ह्याच्यावर कमरेचा, पायाचा, पोटाचा व्हायब्रेटिंगच्या साह्याने व्यायाम केला जातो. याने व्हायब्रेट होतं. हे बटनावर एक चालतंय. हे सायकलिंग जाग्यावर करण्याची पाहू शकता.
कृषी प्रदर्शन हे एका दिवसात किसानचं पाहून होऊ शकत नाही, खूप मोठं आहे. याच्यासाठी तुमच्याकडे कमीत कमी 2-3 दिवस पाहिजेत, जेणेकरून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता, मनसोक्त पाहू शकता. स्पोर्टचे कपडे, सायकलिंग लहान मुलांच्या. अजून हे स्वतःचं साहित्य आणून ठेवतायत, कारण काल 11 तारखेला ह्याचं उद्घाटन झालेलं आहे. 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत आहे, रविवारपर्यंत. इथे सायकल आहेत, स्पोर्टच्या बाईक. हे वेगवेगळे शोरूमवाले, कंपन्यावाले आपापल्या कंपनीचं ब्रँड किंवा आपले आपले दुकानाचे वेगवेगळे ॲक्सेसरीज मांडतायत आता. पाहू शकता हे तुम्ही यांचं हे तिकीट दर आहे, घर आहे. इथे तिकीट काढून तुम्ही आत जाऊ शकता. तिकीट काढूया आता. तिकीट दर फी आहे, पाहू शकता. हे पाहू शकता सोलर सिस्टीम आहे, अनुदानित सोलर सिस्टीम आहे, शासकीय अनुदानातून. वेगवेगळ्या कंपन्या आहेत, आपापल्या वेगवेगळ्या कंपन्याचे प्रोडक्शन आहेत. आपापल्या माध्यमातून ते वेगवेगळ्या कंपन्या सोलर सिस्टीमचं प्रोडक्शन दाखवण्याचा प्रयत्न करतायत. सोलरवर चालणाऱ्या बोरमधील पाईप आहे त्या आणि सोलर सिस्टीम आहे, पाहू शकता. मला किती फुटापर्यंत पाणी खिचते ही?
किती HP? किती HP?
बोरमध्ये किती खूप फुटापर्यंत कॅपॅसिटी आहे सोलरवर?
पण किती HP? 5 HPचा.
नाही नाही, तुमची मोटर किती फुटापर्यंत पाणी खेचू शकते?
5 HPची 90, 110, 120 फुटापर्यंत चांगलं पाणी.
120 फुटापर्यंत फक्त.
आणि 3 HPची 90.
पण आजकाल पाण्याची पातळी खाली गेली ना 300च्या, 300, 350, मग?
बोरचं का? हां, बोरचं 70.
तुम्हाला 70 मीटरचं हेड घ्यावं लागेल सर पहिलं. 70 मीटरचं हेड 300 फुटापर्यंत पाणी
मारते.
किती टेजचं घ्यावं लागेल हे? हे
हे जे स्टेज
जर हां, हे ते 70 किंवा
हां.
हे 9 स्टेजचं आहे.
9. किती फुटाला चालतं हे 9 टेज?
30, 300 फुटा.
300, 350 फुटापर्यंत.
300. म्हणजे 22 स्टेजचं घेतलं तर होतं की?
22 स्टेजचं 7.5 HP.
हां, 7.5.
7.5 एच.
इथं आहे 7.5 HP.
पाहू शकता.
जसं हेड वाढल तसं स्टेज तुमच्या वाढत जातील.
किती किंमत बसते ह्याची?
ऑन कॉस्ट जर घेतली, स्कीम मध्ये जर घेतलं तर तुम्हाला SC ST साठी भरायला लागतील तुम्हाला 5% भरणार.
हां,
तर 95% सबसिडी, 95% SC ST साठी, ओपन
किती टक्के सबसिडी आहे याच्यावर?
आहे का?
जनरल आणि ओपन साठी 10 पण 90%.
90%.
हा,
हे किती बरोबर आहे?
किती लाखापर्यंत बसते? किती भरावं लागतात पैसे साधारणतः?
साधारण हे सबसिडी जर मध्ये असली आपण तर 3 HP ला 22,971,
42,000 रुपये.
हां,
5 HP ला 32,075.
मेंटेनन्स किती वर्षापर्यंत देताय तुम्ही?
मेंटेनन्स 5 वर्षापर्यंत
5 वर्षापर्यंत देताय घरपोच जाग्यावर.
घरपोच जागा.
22,971.
3 HP
कुठं आहे याचं मेन ठिकाण?
मेन पुण्याहून हे
पुणे कुठं? पुण्यामध्ये कुठं?
गुलटेकडी.
गुलटेकडी.
हा.
ओके, धन्यवाद. पाहू शकता हे प्रदर्शन चालू आहे. हे पालेभाज्या आहेत, पाहू शकता. शेतीत न करता कोकोपीट भरून पाईपमध्ये पालेभाज्या उगवू शकता. आधुनिक पद्धत आहे. खाऊ गल्ली आहे इथं. हे मोटर विभाग आहे. आता वेगवेगळ्या कंपनीच्या, वेगवेगळ्या देशातील, वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या कंपन्या, हे वेगवेगळ्या कंपनीची मोटर, KBS कंपनीच्या मोटर आहेत. सबमर्शल पाण्यातील मोटर, पाणबुडी मोटर, वरच्या छोट्या मोटर पाहू शकता. पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं, वीज बचत झाली पाहिजे, पाणी जास्त मारलं पाहिजे मोटरांनी बाहेर. आणि पाहू शकता किती स्टेजची मोटर आहे, सगळ्यात हायेस्ट. पाणी भरपूर प्रमाणात असेल, शेती भिजवून लवकर होते, शेतीचं भरणं उरकतं. ड्रिपसाठी पाहू शकता फिल्टर, आधुनिक फिल्टर आले ते मोठ्या मापाचे.
पंप क्षेत्रातील विश्वासार्ह नाव म्हणजे Lada power saver pump. Lada pump उत्पादन करणाऱ्या एक इंजिनियर आणि सोलापूर स्थित कंपनीचं मूळ नावच लक्ष्मी पंप प्रायव्हेट लिमिटेड असं आहे.
लाडाच्या मोटरी बऱ्यापैकी चांगल्या चालतात आहे,
त्यामुळे या पंपांना लक्ष्मी लाडा म्हणून ओळखलं.
बऱ्यापैकी ऐकून आहे. मोटरी वाडिंग करणाऱ्यांकडून हे नाव घेतलं जातं आवर्जून.
पाहू शकता, पाईप, शेती करायची म्हणजे पाईप आल्या, ड्रीप आलं आणि त्याला लागणारं साहित्य आलं. तर पाहू शकता, डॉल्फिन नावाची कंपनी आहे नवीन, त्यांचे वेगवेगळे आधुनिक पाईप वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत. ही चेतक कंपनीच्या मोटर आहेत, पाहू शकता. अशा प्रदर्शनाला शेतकऱ्यांनी आवर्जून भेट द्यावी, जेणेकरून मनावर आलेली मरगळ, शेतीविषयीचा नकारात्मकपणा, शेतीत कमी पीक निघते, काय करावं सूचना, कर्ज झालेलं आहे, त्याच्यातून मार्ग निघण्याचे पर्याय इथं आल्यानंतर तुम्हाला सुचतात. त्याच्यामुळे कृषी प्रदर्शनला आणि त्यातली त्यात किसानचं जे भारतातील सर्वात मोठं प्रदर्शन पुणे मोशी येथे भरलेलं आहे, अशा प्रदर्शनला आवर्जून शेतकऱ्यांनी भेट द्यावी. वेगवेगळे स्टार्टर आहेत, ऑटोमॅटिक ऑइल स्टार्टर, मोबाईलवर चालू करायचे मोटरचे स्टार्टर. आपल्याला दुकानामध्ये जे प्रोडक्शनचे पाईप, मोटर पाहायला भेटत नाहीत किंवा ठराविक कसं आहे, प्रत्येक दुकानदाराचं एक मार्जिंग असते, त्यांना ज्या कंपनीच्या वस्तूमध्ये मार्जिंग भेटेल तेच वस्तू ते त्यांच्या दुकानात ठेवतात. ज्या कंपनीचा माल चांगला आहे परंतु त्याच्यामध्ये मार्जिंग कमी आहे, असे दुकानदार शक्यतो वस्तू कमी दुकानदार ठेवतात. त्याच्यामुळे आधुनिक शेतकऱ्यांनी अशा प्रदर्शनाला भेट देऊन सर्व वस्तूंची माहिती करून घेऊन फायदेशीर काय गोष्टी आहेत आणि आपल्याकडून काय चुकतंय, काय केलं पाहिजे. स्प्रिंकलर सिस्टीम इथे पाहू शकता, जे ऊस बागायत क्षेत्रासाठी किंवा पालेभाज्यांसाठी वापरलं जाते. ड्रिप सिस्टीम, अजंता कंपनीच्या मोटर आहेत, पाहू शकता.
भारत सोडून भारताच्या बाहेर जे आधुनिक तंत्रज्ञान विकसित झालं आहे, त्या आधुनिक तंत्रज्ञानाची सुद्धा माहिती तुम्हाला ह्या प्रदर्शनामध्ये भेटते. तर हे किसानचं प्रदर्शन एक शेतकऱ्यांसाठी जीवन संजीवनी आणि नवीन उमेद घेऊन येते. आपण सगळ्यांचीच माहिती घेऊ शकत नाही, त्यामुळे स्टिकर दाखवतोय. त्या स्टिकरवरून तुम्ही त्या कंपनीचं गुगलवर सर्च करून त्यांच्या प्रोडक्टची माहिती पाहू शकता. हे फ्यूज, आधुनिक प्रकारचे फ्यूज आलेले आहेत, पाहू शकता. फायबरचे फ्यूज आलेले आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर आहेत, वेगवेगळ्या मोटरांसाठी, कंपन्यांसाठी लागणारे, उद्योग व्यवसायासाठी लागणारे, पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे बंडल आहेत पाईपचे. पाहू शकता, नवीन कंपनी स्प्रिंकलरसाठी स्प्रिंकलर गन आहेत वेगवेगळ्या बागांसाठी, बगीचांसाठी. वेगवेगळे साईजच्या क्लिप. हे 2 नंबर तंबूत सगळं पाणी व्यवस्थापन आहे, पाईपलाईन, ड्रिप सिस्टीम. हे 2 नंबर तंबू पाहू शकता. आता 3 नंबर तंबूमध्ये आपण जातोय, तर प्लॅस्टिक कल्चरल म्हणजे वेगवेगळे जे कागद लागतील आपल्याला वेगवेगळे झाकण्यासाठी, वेगवेगळे व्यवस्थापन करण्यासाठी, कशावर झाकण्यासाठी कागद किंवा मुरघासासाठी लागणाऱ्या बॅग किंवा ज्यांना शीतगृह बनवायचे त्यांच्यासाठी लागणारे साहित्य या 3 नंबर टेंटमध्ये मोठ्या हॉलमध्ये बनवलेलं आहे त्यांनी. प्लॅस्टिकपासून बनवलेली जाळी, वायर, कागद, ग्रीप, वेगवेगळ्या प्रकारच्या नेट आहेत. ह्या नेटमध्ये 50%, 75%, 60% असे नेटचे प्रकार असतात पोलनुसार. मातीवर झाकण्यासाठी आता नवीन जो कागद येतो रोपांसाठी, तो पातळ कागद टिश्यू पेपरसारखा. वेगवेगळ्या कलरचे नेट आहेत, पाहू शकता.
पण प्लॅस्टिक शेतीसाठी जेवढं उपयुक्त वाटतं तेवढंच जनावरांसाठी, पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी किंवा माणसाच्या आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक आणि घातक आहे. कारण प्लॅस्टिक नष्ट होत नाही, त्याचं खत होते. 3 नंबर टेंटमध्ये सगळं आहे, तुम्हाला पाहायला भेटेल. छोटं ट्रॅक्टर बागांमध्ये जे लागतात ते ट्रॅक्टर पाहू शकता तुम्ही. पेरणी यंत्र, आधुनिक पेरणी यंत्र आहेत. मगाशी टाकी बघितली होती, हे पूर्ण फवारणी यंत्र आहे, पाहू शकता. हे इंदापूर तालुक्यातील लासुर्णे येथील बनवलेलं आहे, पाहू शकता. हे मुक्काम पोस्ट लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या त्यांचा मोबाईल नंबर आहे. मोठ्या मापाचे फवारणी यंत्र बगीच्यासाठी. पलटी नांगर पाहू शकता, डबल पिस्टन आहेत वेगवेगळे पाहू शकता, फवारणी यंत्रासाठी लागणारे शेतीविषयक साहित्य. कैलास इंडस्ट्रियल पाहू शकता. 4 नंबरमध्ये आपण जातोय. 4 नंबरमध्ये आहेत शेती अवजारे, शेतीसाठी लागणारे वेगवेगळे प्रकारचे अवजार. त्यामध्ये पाने, पक्कड, घासण्याचे ड्रिलिंग मशीन पाहू शकता. वेगवेगळ्या कंपनीच्या ड्रिलिंग मशीन, पाना सेट, हॅक्सो, करवस, ऑइलिंग म्हणजे वेगवेगळे हार्डवेअरची कामं करणारे गॅरेज, वेगवेगळे जे खोलजोड फिटर काम करणारे सगळ्यांसाठी लागणारे साहित्य हे 4 नंबर हॉलमध्ये तंबूत आहे. हे आहे तोडातोडी कापाकापी, सगळ्या कात्री व कोयते. घरगुती व शेतीतील बागांच्या छाटणीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या लागणाऱ्या कात्री इथं आहेत, पाहू शकता.